हॅलो, आज मी अतिशय सिंपल recipe घेऊन आली आहे. रोज आपण दुपारला स्वयंपाक करतो आणि उठल्याबरोबर आपल्याला विचार पडते की आज भाजीला काय बनवायचं. बरेच वेळेला असं होते की बाजारच्या भाज्या खाऊनसुद्धा आपल्याला बोर वाटते, म्हणून घरच्याच अशी एक भाजी करून दाखवणार आहे, मसाला chana करून दाखवणार आहे अतिशय सिंपल पद्धतीने. त्यासाठी आपल्याला मसाले कोणते घ्यायचे, धने घेतले, कलमी घेतली आणि त्याच्यामध्ये तीळ घेतलेले आहे आणि सर्व आपल्याला हलक्या हाताने भाजून घ्यायचं आहे, जास्त जाळू द्यायचं नाही आहे. आणि बा पूर्ण मसाले आपले चांगले झाल्यानंतर मग काय करायचं, भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावरच आपल्याला बारीक करायचं आहे. आता त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठा कांदा चिरलेला आहे. कांदा आपल्याला तेलावर थोडा परतून घ्यायचा आहे. थोडा परतून झाल्यानंतरच मग त्यामध्ये आपल्याला लसणाच्या पाकळ्यासुद्धा टाकायच्या आहे आणि ते सुद्धा आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता कांदा आणि लसणाच्या पाकळ्या चांगल्या होत आल्या की नंतर त्यामध्ये खोबऱ्याचा किस टाकायचा. इथे मी दोन मोठे चम्मच खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि त्याला हलक्या हाताने आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तो शेवट टाकायचा कारण खोबऱ्याचा किस लवकर जळून जातो. आता मसाले भाजून झाल्यानंतर एका साईडला मी भात मांडलेला आहे आणि थ मसाले थंड झाले की लगेच आता आपण आता मसाले बारीक करून घेऊ. पहिले कोरडे मसाले आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे मिक्सरवर आणि थोडंसं तुम्ही असं जाडसर जरी वाटून घेतलं ना तरी चालेल, हलकंसं वाटून घ्यायचं आपल्याला. आणि नंतर काय करायचं, जो कांद्याचा आपण घेतला केला होता ना तो सुद्धा मसाला आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचा आहे. अतिशय मी जास्त मसाले काही वापरत नाही, सिंपल पद्धतीच्या भाज्या असतात. खूप मसाले टाकल्यानंतरच भाजी चांगली होते असं नाही राहत. थोडे मसाले टाकायचे आणि आपल्या पोटाचा विचार करूनच आपण मसाले टाकायचे. म्हणून माझ्या सिंपलच असतात, काही जास्त मसाल्याचा वापर मी सहसा जास्त करत नाही खडे मसाल्याचा. आता कढईमध्ये काय करायचं, आपल्याला तेल टाकायचं आहे. आता तेल गरम होऊ द्यायचं आहे. इथे मी तुम्हाला चणे दाखवले नाही आहे. चणे आधीच मी चार ते पाच तास पाण्यामध्ये भिजवले आणि नंतर कुकरच्या शिट्ट्या चांगल्या पाच सहा होऊ दिल्या. अश असे मी चणे करून घेतलेले आहे. आता आपल्याला कढईमध्ये तेल टाकलं आहे. तेल टाकल्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे बारीक कांदा चिरायचा आहे आणि परतून घेतल्यानंतर जो आपण वाटण केलं होतं ना ते वाटण आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. जसं आपण कांद्याचं वाटण केलं होतं ते वाटण सुरुवातीला आपल्याला टाकायचं आणि तेलावर चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडंसं लालसर झालं की नंतर त्यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले टाकायचे आहे. आता हळद टाकायची, तिखट टाकायचं. इथे काश्मीरी तिखटचा वापर केला आहे आणि साधं तिखट मी दीड चम्मच वापरलेला आहे. तुम्ही तिखटचं प्रमाण वापरू शकता आणि जो बारीक केला तो मसालासुद्धा त्यामध्ये आपल्याला टाकायचा आणि थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे मसाले खालून जळत नाही, चांगले फुलून येतात आणि तेलसुद्धा सुटते. नंतर आपले वाफवलेले जे मी चणे घेतलेले होते, काळे चणे घेतलेले आणि ते चणे आपल्याला त्या याच्यामध्ये फोडणीमध्ये टाकायचे आणि चांगले परतून घ्यायचे. आता अशी भाजी जर आपण केली ना जास्त वेळ लागत नाही, पाच मिनिटामध्ये आपली भाजी होते. म्हणून घाई गडबडीमध्ये तुम्ही चणे असे कुकरमध्ये पहिले वाफवून घ्यायचे. नाहीतर मग डायरेक्टच कुकरमध्ये तुम्ही फोडणी लावूनसुद्धा तुम्ही कुकरमध्ये तशीसुद्धा भाजी करू शकता, पण मी तुम्हाला ह्या कढईमध्ये करून दाखवलेली आहे. आणि नंतर गरम पाणी टाकायचं आपल्याला आणि चांगली उकळी येऊ द्यायची. आता आवश्यकतेनुसार पाणी टाका. पाण्याचं प्रमाण मी सांगत नाही, कोणाला जास्त रसा आवडतो, कोणाला घट्ट आवडतो, त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करायचा. आणि थोडंसं त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि चांगली उकळी येऊ द्यायची. पाच मिनटं चांगली उकळी येऊ द्यायची. आणि म्हणजे चणे कसे अजून चांगले शिजतात किंवा कधी कधी काय होते, चणे जर शिजले नाही ना तर मग ते खायलासुद्धा चांगले लागत नाही आणि आपलं पोटसुद्धा बिघडते. चणे जर चांगले शिजले, सॉफ्ट जर झाले, दाताखाली आला का पटकन तुटायला हवा असा सॉफ्ट चना आपल्याला शिजून घेतात. आता ताट सर्व करायचे आहे. इथे मी दही ठेवलेलं आहे, भात ठेवलेला आहे, चण्याची भाजी ठेवलेली आहे आणि इथे मेथांबा केला होता तो पण ठेवलेला आहे आणि तेलाच्या पराठ्यासारख्या पोळ्या केल्या आहे. कशी वाटली तुम्हाला आजची डिश? ही सिंपल पद्धतीचं आजचं ताट आहे, आजचं जेवण आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.